भारतात सर्वात महाग आणि दुर्मिळ म्हणून kohinoor हिऱ्याची गणना होते, पण maharashtraत त्याच ताकदीचा हिरा होता. तो हिरा म्हणजे नासक हिरा, पण तो ब्रिटिशांच्या हातात गेला आणि परत आलाच नाही. तो maharashtraत कसा आला आणि ब्रिटिशांच्या हाती गेला तरी कसा, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घ्यायची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. ही गोष्ट आहे गोवळकोंडाच्या गर्भातून बाहेर आलेल्या हिऱ्याची. kohinoorचा जन्म तेच ह्याचंही जन्मठिकाण. The great diamond of the world आणि डायमंड अँड प्रिशियस स्टोन्स या पुस्तकांमध्ये जगातल्या अनेक हिऱ्यांचा इतिहास देण्यात आलाय. त्यात नासक डायमंड म्हणजे नासक हिऱ्याबद्दलही विस्तृत वर्णन आहे. नासक हिरा हा नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात होता. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वरला नानासाहेब पेशव्यांनी अर्पण केलेला मौल्यवान नासक हिरा सध्या लेबनॉनच्या रॉबर्ट मोवाड संग्रहालयात आहे. या मौल्यवान हिऱ्याला भगवान शिवाचे नेत्र असंही म्हटलं जात होतं. इथे या हिऱ्याची केवळ अलंकार म्हणून नव्हे तर दैवी घटक म्हणून पूजा केली जात होती. त्याची किंमत kohinoorपेक्षा कमी मानली जात नाही. असं म्हणतात की नानासाहेब पेशव्यांनी त्र्यंबकेश्वर किल्ला काबीज करण्यासाठी नवस मागितला होता. हा नवस पूर्ण झाल्यानंतर सतराशे पंचवीस मध्ये त्यांनी त्र्यंबकेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार तर केलाच, शिवाय हा मौल्यवान हिराही शिवाच्या सेवेत अर्पण केला. तेव्हापासून अठराशे सतरा मध्ये जळगावजवळ झालेल्या तिसऱ्या मराठा ब्रिटिश युद्धापर्यंत हा हिरा भगवान शिवाची मालमत्ता म्हणून त्र्यंबकेश्वरमध्ये जतन करून ठेवला होता. हे त्र्यंबकेश्वर मंदिर नाशिक शहरापासून जवळ असल्याने या हिऱ्याला नासक हिरा म्हणून प्रसिद्धी मिळाली. हा हिरा गोवळकोंडाच्या खाणीतून काढला गेला होता. जेव्हा हा हिरा काढला गेला तेव्हा जगातल्या सर्वात मोठ्या हिऱ्यांपैकी एक होता. हा हिरा मिळवण्यासाठी त्र्यंबकेश्वर मंदिरावर अनेक हल्ले झाले, पण मराठ्यांनी त्याचं योग्य संरक्षण केलं. पुढे अठराव्या शतकात मराठे आणि ब्रिटिश यांच्यात अनेक लढाया झाल्या, ज्यांना अँग्लो मराठा युद्ध म्हणून ओळखलं जातं. तिसऱ्या आणि शेवटच्या इंग्रज मराठा युद्धात इंग्रजांनी पेशवा बाजीराव दुसरा यांचा पराभव केला. हे युद्ध जिंकल्यानंतर इंग्रजांनी त्र्यंबकेश्वर मंदिरातून हा हिरा चोरला. असं म्हणतात की मंदिरातून हिरा काढताच परिसरातील समृद्धी आणि शांतता सुद्धा त्याच्याबरोबर गेली. त्यानंतर हा हिरा इंग्लंडला गेला आणि अवघ्या तीन हजार पाऊंडला रुंडेल अँड ब्रिज नावाच्या एका हिरा व्यापाऱ्याने हा विकत घेतला. त्यानंतर या हिऱ्याला पैलू पाडण्यात आले. त्यात या हिऱ्याचं आणखीन दहा टक्क्यांनी वजन कमी झालं. पुढे अठराशे एकतीस साली हा हिरा सात हजार दोनशे पाऊंड्सना इमॅन्युअल बंधूंना विकण्यात आला. सहा वर्षानंतर अठराशे सदतीस साली हा हिरा मार्क्युसचे पहिले वेस्ट मिनिस्टर रॉबर्ट ग्रोसवनर यांना विकण्यात आला. ग्रोसवनर यांच्या तलवारीत हा हिरा लावण्यात आला होता. अठराशे शहाऐंशी साली या हिऱ्याची किंमत तीस ते चाळीस हजार पाऊंड असल्याचं सांगितलं जात होतं. पुढे एकोणीसशे सत्तावीस साली हा हिरा अमेरिकेला पाठवण्यात आला. एकोणीसशे तीस साली या हिऱ्याची गणना सर्वोत्तम अशा चोवीस हिऱ्यांमध्ये झाली होती. एकोणीसशे चाळीस साली ज्वेलर हॅरी विन्स्टन यांनी हा हिरा विकत घेतला. या विन्स्टनना हिऱ्याचा राजा असं म्हटलं जायचं. पुढे एकोणीसशे सत्तर साली हा हिरा न्यूयॉर्क मधल्या एडवर्ड हँड यांना विकण्यात आला. पण मंदिरातून हा हिरा चोरीला गेल्यापासून अनेकांनी तो विकत घेतला, पण तो कोणाकडेही टिकला नाही. आता हा हिरा लेबननमधल्या एका खासगी वस्तू संग्रहालयात ठेवण्यात आलाय. लेबननचे श्रीमंत गृहस्थ रॉबर्ट मोवाड यांच्याकडे या हिऱ्याची मालकी आहे. हा हिरा त्र्यंबकेश्वरच्या ज्या मुकुटात होता तो मुकुट आजही त्याच मंदिरात आहे. दर सोमवारी संध्याकाळी चार ते पाच वाजण्याच्या दरम्यान त्याचं दर्शन दिलं जातं. या हिऱ्याबद्दल एक रंजक लोककथा सुद्धा आहे. ती म्हणजे हा हिरा कधीही स्थिर राहणार नाही. तो नेहमी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकत राहील, जोपर्यंत तो त्र्यंबकेश्वर या मूळ ठिकाणी आणला जात नाही तोपर्यंत. ही भविष्यवाणी सांगते की या हिऱ्याचा प्रवास एक चक्र आहे, जे चक्र त्याच्या परत येण्यानेच पूर्ण होईल आणि तो परत आला की नाशिकमध्ये पुन्हा समृद्धी येईल. दरम्यान हा हिरा भारताचा आहे म्हणून तो परत भारताला मिळाला पाहिजे अशी मागणी सध्या होतीये. तुम्हाला काय वाटतं, हा हिरा भारतात आला पाहिजे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.